तुम्ही गरीब लोकांना अन्नदान केलेलं आहे. नेमकं अन्नदान करण्याचा तुमचा उपक्रम तुमचा कधीपासून स्वप्न होता?
हे अन्नदान करायचा दरवर्षी मी बाबा अमरनाथला जातो. अमरनाथला तिथं जे आहे 5 स्टार सारखे लंगर चालतात, तर तिथले शिकवण घेऊन आम्ही इथं अन्नदानाची ही परंपरा सुरू केली. 450 वर्ष जुनं हे म्हसोबाचं मंदिर आहे. सरदार वल्लभभाई पटेल चमन इथं हा मंदिर आहे. लोकमान्य गंगाधर टिळक त्यावेळेस इथं दर्शनाला येत होते, अशी ख्याती आमचे वयस्कर लोक आज बी सांगतात. तर ज्यावेळेस चमनचं सुशोभीकरण झालं त्यावेळेस जुनं मंदिर होतं. आमची पण अशी इच्छा झाली का बाबा या मंदिराला बी डेव्हलप करावं, त्यामुळं मंदिराला आम्ही डेव्हलप केलं सर्वजण मिळून आणि आज पहिल्यांदा भंडारा ठेवलेला आहे.
बरं, हा म्हसोबाचं जे मंदिर आहे जुन्या काळाचं मंदिर आहे, पण आता त्याचे शोभीकरण, सगळेच मंदिर शोभीकरण व्हायला महानगरपालिका आणि सरकारकडून काय तुम्ही अपेक्षा करणार आहे?
आम्ही सरकार आणि महानगरपालिकेकडून काही अपेक्षा करत नाही. आपण म्हणतो आपलं दैवत आहे, त्या हिशोबानं सर्वजण लोकवर्गणीतून जेवढे मंदिर आहेत तेवढे डेव्हलप करायची अशी आमची इच्छा आहे.
आपल्या शहरामध्ये भव्य मंदिर आहे, तुम्हाला आहे का स्वप्न असं का की इथं पण चांगलं मंदिर व्हावं?
मंदिर चांगलं व्हावं, हे तर जुनं मंदिर आहे आणि तेवढीच जागा आहे त्याला, तर आपण त्याला डेव्हलपमेंट करू शकत नाही. हा श्री शहराचे ग्रामदैवत श्री संस्थान गणपती मंदिर ट्रस्ट इथं सुशोभीकरण म्हणजे मंदिर जीर्णोद्धाराचं कार्य सर्व ट्रस्टींनी उचललेलं आहे आणि अति दिव्य भव्य असं मंदिर ऐतिहासिक औरंगाबाद संभाजीनगर शहरात हा होणार आहे.
बरं, हा ऐतिहासिक शहर आहे आपला संभाजीनगर, याच्यामधून काय तुम्ही आता आपला जुना शाहगंज परिसर आहे डेव्हलप झालेला नाही काही आतापर्यंत, पण हा परिसर तुम्ही गार्डन सारखा एकदम छानपैकी तयार केला, तर किती तुम्हाला याच्यामध्ये किती वेळ लागला?
याचा आम्हाला एक 1.5 वर्षाचा कालावधी लागला. याला 1.5 वर्षाचा कालावधी लागल्यामुळं आम्हाला पण आनंद वाटला, कारण त्यावेळेस गार्डन वगैरे काही नव्हतं. ही जुनी ऐतिहासिक गडी आहे, निजामकालीन ही गडी आहे. पाठीमागं दर जुनी गडी आहे आणि निजामच्या टायमाची ती अशा 4 गाड्या संभाजीनगर शहरात आहे.
नागरिकांना काय संदेश देणार तुम्ही?
नागरिकांना हे संदेश करणार आम्ही का जास्तीत जास्त अन्नदान करा, गरीब लोकांची होतकरूची मदत करा. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आणि त्याच्यानंतर रक्तदान बी करा. आता दरवर्षी आम्ही रक्तदानाचे पण 2 कॅम्प घेतो आणि लोकांना हेच म्हणणं आहे, आटत नसतो रक्ताचा झरा, दर 3 महिन्यांनी सर्वांनी रक्तदान करा. हेच आमचं लोकांपर्यंत संदेश पोहोचवायचं.
पुढं याच्या माध्यमातून काय काय कार्यक्रम उपक्रम राबवणार आहे?
आमचे वर्षभर सामाजिक धार्मिक हे उपक्रम चालूच असतात. वैद्यकीय लोकांना मदत, गरजूंना रक्तदान, जे गरीब लोक आहेत ज्यांना खायला नाही त्यांना आर्थिक किराण्याची मदत, हे 365 दिवस काही ना काही आमच्यापर्यंत आम्ही मदत करत असतो. थंडीत गरीब लोकांना ब्लँकेट वगैरे वाटप, पावसाळ्यात छत्र्या वाटप, हे वर्षभर काही ना काही अनाथ आश्रममध्ये वृद्ध लोकांना जेवण घालणं, वाढदिवसानिमित्त.